नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे ट्यूजडे, म्हणजे मागचा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल रक्षाबंधनचा. छान रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं आणि आज मी परत इकडे आले माझ्या घरी आणि आमच्या आहो सकाळपासून कामात बिझी आहे. त्यांना खूप काम लागलेले आहे ऑफिसचं, ते ऑफिसचं काम करत आहे आणि मला माझं काम करायचं आहे. मला मला पूर्ण घर आवरायचं आहे आज, कारण खूप दिवसानंतर आम्ही आलो. खूप दिवसात म्हणजे आठवडाभर जरी गेलो किंवा 2 आठवड्यासाठी गेलो तरी पूर्ण घर क्लीन करावं लागतं. तर आज जरा तुम्हाला आजचा पूर्ण ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. बघूया आज दिवसभर मी आज साफसफाईचं मिशन आज हाती घेतलेलं आहे, तर तुम्हालाही दिसेल मी आज कसं काही काही करते. तर आजचा हा Daily vlog असणार आहे, तर कंटिन्यू बघा. आता मी मस्त आधी स्वयंपाक करून घेते. छान मी पालक राईस बनवणार आहे आणि मग त्याच्यानंतर आवरायला सुरुवात करणार आहे. तर चलो. जसं की तुम्ही पाहिलं, मी सकाळी सकाळी उठले, छान चहा नाश्ता केला, चहा आणि टोस्ट आणि मस्त बिस्किट ज्याच्यामध्ये नट्स होते, म्हणजे काजू, बदाम, पिस्ता वगैरे सगळं असं मी बिस्किट आणलं त्या दिवशी छान. मग त्यामुळे पौष्टिक पण होतं आणि त्याच्यासोबत टोस्ट आवडतात मला सकाळी सकाळी. कधी कधी कंटाळा येतो नाश्ता करायचा, मग आपलं झटकीपट आपलं चहा टोस्ट खाल्लं आणि त्याच्यानंतर मग काही दूध वगैरे घेते मी. तर त्याच्यानंतर जसं तुम्हाला माहितीच आहे, मी खूप दिवसानंतर आली आहे घरी आणि क्लिनिंग करायचं होतं पूर्ण घर. त्याच्यामुळे मी पूर्ण आधी सगळं भांडी वगैरे सगळे साईडला काढून घेतले, जे मला घासायचे होते, जे वरती होते, कारण वरती भांडी राहिले की ते चिकट चिकट होतात आणि मला अजिबात, खरं सांगू, मी एक आठवडा जरी गेले तरी भांडी असे मग नंतर मी पूर्ण अख्खं जसं आपण दसऱ्याला दिवाळीला घर साफ करतो त्याप्रमाणेच मी माझं घर पूर्ण साफ करते. जसं की दिवाळी आणि दसरा असंच आहे, असंच वाटतं मला ज्यावेळेस मी जेव्हा घरी येते त्यावेळेस, कारण मला पूर्णच क्लिनिंग करावी लागते, क्लिनिंग राहते माझी. मग त्याच्यामुळे मी आले की पूर्ण क्लीन करते, पार पूर्ण सगळे भांडी घासते, सगळं किचन साफ करते आणि शिवाय त्याच्यानंतर भांडी पण सगळी क्लीन करते, घर पूर्ण साफसफाई करून घेते. इवन पार तुम्ही म्हणा अंगावर घ्यायचं असतं गोधड्या वगैरे ते सगळं सगळं ब्लँकेट सॉल सगळं धुवून वगैरे टाकते. कारण मग पुन्हा मला म्हणजे घरात मग एकदा क्लीन केलं की मग छान भरपूर दिवस मस्त वाटतं, क्लीन वाटतं आणि घरात छान वावरू लागतं. कारण कसं असतं, 1 महिना 2 महिने म्हणजे कधी कधी आता 1 आठवडा 2 आठवडा जायचे, पण यावेळेस मी 1 महिनाभर सासरी गेले होते. तर मग पूर्ण घर बंद होतं आणि बंद घर राहिलं की कसं धूळ वगैरे आतमध्ये साचत राहते आणि मग ते भांडी वगैरे किंवा जे वस्तू असतात ते चिकट होऊन जातात, ते मला अजिबात आवडत नाही. मग तरी आता इकडे काही असं धूळ वगैरे येत नाही, वरती आहे पूर्ण वरच्या मजल्यावर आहे खूप, त्याच्यामुळे काही एवढं धूळ वगैरे काही आली नव्हती आल्यानंतर, तरी पण मी पूर्ण घर क्लीन केलं. आणि हा व्हिडिओ एकदम फास्टमध्ये केला आहे, कारण हळू केला असता तर तुम्ही बोर झाला असता. तर काश असंच फास्ट फास्ट जसं व्हिडिओमध्ये दिसते तसं फास्ट फास्ट काम करता आलं असतं. म्हणजे जे अर्धा अर्धा 1 तासाचं काम असतं भांडी घासायचं, म्हणजे बाकी सगळं क्लिनिंगचं 2-3 तास लागतात, कधी अर्धा तास लागतो, 1 तास लागतो, ते आपलं 2-3 मिनटातच झालं असतं जर एवढं फास्ट करता आला असतं तर काश. तर अशा प्रकारे माझं सगळं किचन साफ झालं आणि त्याच्यानंतर जेवणाची तयारी केली मी. तर इथे मी सगळे भाज्या वगैरे आधी कट करून घेतल्यात. म्हणजे मी आज करणार होते इकडं म्हणजे म्हणजे आपलं पालक राईस असतो, तसंच दाल खिचडी, दाल खिचडी प्लस पालक असं मिक्स कॉम्बिनेशनचा राईस मी बनवणार होते. तर कांदा, टमॅटो, मिरची, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट. आणि इथं तुम्हाला दिसत असेल मी दूध गरम केलं, कारण क्लिनिंग करून मला खूप जास्त भूक लागली होती. तर मग थोडंसं पोटाला आधार, आणि कसं मी सकाळी फक्त चहा आणि टोस्टच खाल्लं असतं, मला खूप हेवी नाश्ता करायची सवय आहे. त्याच्यामुळे मग मी दूध घेतलं आणि दुधामध्ये बॉर्मिटा टाकला. बॉर्मिटा आम्ही आणला होता, मग त्यामुळे टेस्ट लागते दुधाला छान. त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये मस्तपैकी बॉर्मिटा टाकला आणि दूध छान गरम गरम छान आहोंना पण दिला. आहोंचं सकाळपासून काम चालू होतं. मग त्याच्यानंतर जेवण बनवलं आणि अशा प्रकारे माझं दाल प्लस पालक राईस असा मिक्स कॉम्बिनेशनचा भात मी बनवला होता. फर्स्ट टाईम ट्राय केला होता आणि खरं सांगते इतका सुरेख लागत होता, खूप मस्त टेस्टला लागत होता, मला खूप जास्ती आवडला. आणि हे बघा तुम्ही पाहू शकता घर पूर्ण माझं क्लीन झालेलं आहे. माझ्याकडे एक्स्ट्रा गाद्या होत्या तर बेड सोडून, तर मी त्याचं छान असं बसायला केलं. म्हणजे एक्स्ट्रा जरी खूप सारे पाहुणे आले की छोटे बच्चू लोक असतात, त्यांना खुर्चीवर वगैरे बसता येत नाही, तर असं त्यांच्यासाठी खास छान मी असं खाली गादी घातून त्याच्यावर छान टेडी बेअर्स वगैरे ठेवलं. मग 4 वाजले, 4 वाजता 4-4:30ला मला चहा लागतो, म्हणजे आहुना तर लागतंच, कारण कंटिन्यू लॅपटॉपवर काम करायचं असतं म्हटलं थोडंसं चहा पिल्यानंतर छान फ्रेश वाटतं. मग चहा केलं, परत थोडे तर इथं खाली मस्त सोसायटीच्या खाली त्यांचं नुसतं वॉकिंग. मला इतके चालवतात ना हे.
चाललंच पाहिजे माणसाने.
हो माहिती आहे, व्यायाम केलाच पाहिजे.
हा ना.
पण आता हे बघा, आता हे चालतायत ना, तर <laughs>
ही गाडी घेतली वाटतं त्यांनी.
हां. आता इथे इतकं चालवतील ना, अर्धा पाऊण तास कंटिन्यू चालत राहतील, थोडा रेस्ट पण नाही घेणार आणि चालत राहतील.
चांगलं असतं, थांबलं नाही पाहिजे.
हो ना. आता मी व्लॉग घेते तर मुद्दामून इतके फास्ट फास्ट चालतंय आणि मी एकदम काय म्हणतात ते उलट चालते.
आराम हराम आहे.
आणि मला खाली याच्यासाठी येऊ वाटत नाही, खूप डेंजर हवा सुटते आणि खूप हवा सुटते, त्याच्यामुळे मला खूप थंडी वाजून येते, त्याच्यामुळे भीती वाटते. आणि हे आता पूर्ण सोसायटीला गरका मारतील, मी दिसत असेल.
बघा हिला बघा.
हा, मी पण चालते नको का दिसायला, नाहीतर सगळ्यांना वाटायचं.
मोबाईल आता तसं तरंगत तरंगत चाललाय काय शूट घेते.
<laughs> इकडे खूप सारे खूप सारे टॉवर्स आहेत, म्हणजे ऑलमोस्ट 12 टॉवर्स आहेत. बाकीच्यांची पण अजून कामं चालू तिकडे, त्यामुळे कितीही फिरलं तरी ते पटकन संपणार नाही.
तर फिरून झाल्यानंतर आमचे फ्रेंड्स खाली भेटले, जे आमच्या सोसायटीमध्येच राहतात, आमचे कॉलेज फ्रेंड्स. तर नेमकं ते आले आणि ते म्हणले, चला आपण फिरून येऊया थोडंसं बाहेर. आम्ही फिरायला गेलो, तेवढ्यात आमचा प्लॅन ठरला की चला आपण डिनर डेटलाच जाऊयात. असा अनप्लॅन डिनर डेट झाला आमचा. मग आम्ही गेलो जेवायला आणि जेवण केलं, मस्त जेवण झालं आणि मग आलो, थोड्या गप्पा वगैरे मारल्या, खाली फिरलो वगैरे आणि मग घरी गेलो वरती. तर आता छान खाली फिरून आलो आणि वॉकिंग करून आलो खाली, तुम्ही पाहिलंच असेल. तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला आवडला का? कारण मी दुपारी मस्त जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर छान झोप घेतली आणि थोडंफार काम आवरलं आणि आता आम्ही मग ठरवलं की थोडं खाली फिरून येऊयात, कारण दिवसभर घरातच होतो. तर मग फिरून आलो छान. तर तुम्हाला आजचा ओव्हरऑल ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.